शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज मी आहे केळीच्या प्लॉटमध्ये आणि केळीच्या प्लॉटमध्ये असताना आपल्याला अशा पद्धतीनं काही डिफिशियन्सी या ठिकाणी दिसत आहेत. हे असं पोंगा अटकत आहे आणि हा पोंगा अटकत असल्यामुळे केळीची योग्य पद्धतीने त्या ठिकाणी वाढ होत नाही आहे किंवा पाहिजे तशी ग्रोथ आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. अशा पद्धतीनं पोंगा अटकतो या प्लॉटमध्ये. जास्त समस्या याच्यामध्ये या प्लॉटमध्ये आहे, आपण पाहू शकता. आणि या अशी समस्या जर आली असेल या प्लॉट काही प्लॉटमध्ये बऱ्याचशा सुरुवातीला दुसऱ्या महिन्या पहिल्या दुसऱ्या महिन्यामध्ये ही समस्या येते, तिसऱ्या महिन्यापर्यंत पोंगा अटकतो. तर अशा पद्धतीने जर पोंगा अटकत असेल शेतकरी बंधूंनो तर प्रामुख्यानं आपल्याला कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉनची डिफिशियन्सी या ठिकाणी दिसते. कॅल्शियम नायट्रेट शेतकरी बंधूंनो पहिल्या आणि दुसऱ्या महिन्यामध्ये आपल्याला 5-5 किलो म्हणजे 10 किलो कॅल्शियम नायट्रेट घेणं जाणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बोरॉन 500 ग्रॅम जाणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो अशा पद्धतीने जर पोंगा अटकत असेल तर आपल्याला कॅल्शियम आणि बोरॉनची डिफिशियन्सी आहे ती त्या ठिकाणी भरून काढणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.